नमस्कार मंडळी, Mandesh Enterprises मध्ये आपलं स्वागत आहे. मी तुमचा मित्र स्वप्नील. आपल्या शेतीत दिवसेंदिवस नवनवीन तंत्रज्ञान येत आहे. आज आपण पाहणार आहोत एक असं क्रांतिकारी तंत्रज्ञान जे शेतकऱ्यांचा वेळ, पैसा आणि मेहनत वाचवणार आहे. ते म्हणजे ड्रोन शेती. ड्रोन म्हणजे आकाशात उडणारी एक स्मार्ट मशीन. शेतीसाठी खास तयार केलेल्या ड्रोनद्वारे शेतामध्ये औषध फवारणी, खत टाकणे, पिकांचे फोटो आणि व्हिडिओ घेण्यासारखे काम सहज करता येते. सगळ्यात मोठा फायदा म्हणजे शेतात माणसाचा थेट संपर्क कमी होतो. त्यामुळे रासायनिक औषधांचा परिणाम शेतकऱ्याच्या आरोग्यावर होत नाही. कमी वेळेत जास्त क्षेत्रावर फवारणी, पाण्याची व औषधांची बचत, पिकांच्या वाढीचं अचूक निरीक्षण, कामगारांवर अवलंबित्व कमी, उत्पादनात वाढ. भारत सरकार आणि राज्य सरकारे ड्रोन शेतीसाठी अनुदान म्हणजेच सबसिडी देत आहेत. काही योजनांनुसार शेतकऱ्यांना ड्रोन खरेदीवर 50% पर्यंत सबसिडी मिळते. ड्रोन शेतीमुळे शेतकऱ्यांना कमी खर्चात जास्त उत्पादन मिळणार आहे. हेच खरं स्मार्ट फार्मिंग आहे, जे भविष्यातील शेती बदलणार आहे. तर मंडळी, तुम्हाला ड्रोन शेतीबद्दल काय वाटतं? अशा आणखी नवीन तंत्रज्ञानावरील व्हिडिओंसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.